Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल विहिघर येथे आमदार निधीतून साठ लाखाच्या रस्त्यांच्या कामाचं भूमिपूजन सोहळा पार. पनवेल विधानसभा आमदार प्रशांत ठाकूर यांच्या आमदार निधी अंतर्गत रस्त्याचे भूमिपूजन सोमवार दिनांक चोवीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजता भाजप नेते अरुणशेठ भगत व मान्यवर महिला मंडळ यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. विहिघर गावातील अंतर्गत रस्त्यांसाठी साठ लाख रुपयाच्या निधीतून होणार असून या भूमिपूजनाच्या वेळी भाजप अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष सय्यद अकबर, पंचायत समिती सदस्य भूपेंद्र पाटील, राष्ट्रवादीचे सुरेश फडके, पंचायत समिती सदस्य राज संजय पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील, विश्वजित पाटील, हनुमान फुलोरे, रमेश पाटील, मुकेश फडके, शिवसेनेचे ज्ञानेश्वर बडे फडके, बबन फडके, सुधीर फडके आदी अनेक महिला भगिनी उपस्थित होत्या. यावेळी अरुण शेठ भगत यांनी बोलताना सांगितले की नेरे विभागीय अध्यक्ष सुनील पाटील यांनी या कामाची पाहणी केली होती. त्याचबरोबर महिलांसाठी सभागृहांची मागणी व पाणी प्रश्न लवकरच सोडवणार असल्याचे आश्वासन अरुण शेठ भगत यांनी दिले. यावेळी विहिघर ग्रामस्थ, दोस्ती ग्रुप विहिघर आणि महिला भगिनी उपस्थित होत्या. उपस्थित मान्यवरांचे स्वागत व आभार भाजप नेरे विभागीय अध्यक्ष सुनील पाटील यांनी मानले.
आमच्या विहिघर गावातील महिलांची आहे की आत्ता जसं स साहेब म्हणाले की महिलांनी एकत्र येणं गरजेचं आहे, तेव्हाच गावाचा विकास होऊ शकतो. तर आमची आता सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यासाठी आमचे जे काही छोटे छोटे मोठे कार्यक्रम होणार आहेत, हळदी कुंकू असेल किंवा एकत्र येऊन आम्ही सपोज एखादा उद्योग सुरुवात करायची आम्ही प्रयत्न करतोय, तर त्याच्यासाठी एकत्र येण्यासाठी, एकत्र बसण्यासाठी, सपोज काय आमची मीटिंग वगैरे झाली तर त्याच्यासाठी एक छोटासा समाज मंदिर किंवा हॉल आम्हाला बांधून हवा आहे. तर त्या मागणीचा सुद्धा साहेबांनी विचार करावा असं मार्च एप्रिल मेचा. आणि आपण जर उन्हाचा जर विचार केला तर सध्या गावामध्ये एक मोठा मेन महत्त्वाचा प्रश्न आहे म्हणजे आपला पाण्याचा प्रश्न. आणि ज आत्तापर्यंत सुनील भाऊंकडे पण हा प्रश्न गेलेलाच आहे, काल पण आम्ही बोललो की पाण्याचा हा एक हा एक मेन प्रश्न आहे आणि हे दरवर्षीच आहे. आणि त्याच्यासाठी माझी अशी, माझी नाही सर्व महिलांचीच अशी इच्छा आहे की तो प्रश्न लवकरात लवकर सो सोडवावा अशी आमची विनंती आहे.
ग्रुप ग्रामपंचायत चिपले मध्ये विहिघर गावामध्ये आज पन्नास लाख रुपयाच्या कामाचं भूमिपूजन, म्हणजे कॉन्क्रीटच्या रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर प्रल्हाद शेठ केनी, राजेंद्र पाटील, भूपेंद्र पाटील, आमचे अ, अल्पसंख्याकाचे नेते पत्रकार यतीन पाटील, ज्याच्या प्रयत्नाने आपल्या या गावामध्ये जवळजवळ दोन अडीच कोटीची कामं आपण घेतलेली आहेत, झालेली आहेत. असे आपल्या विभागाचे अध्यक्ष सुनील पाटील, त्यांचे सर्व सहकारी, नवीन बूथाध्यक्ष दोन्ही झालेले आहेत ते, आणि सर्व महिला भगिनी, त्यांचं सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि अतिशय चांगल्या प्र पद्धतीनं पनवेल विधानसभेचा विकास आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होताना आपण सर्व जनता बघत आहे. आणि विघरमध्ये तर आपण भरपूर कामं घेतलेली आहेत. विघर असू द्या, चिपला असू द्या, भोकरपाडा असू द्या, बोनशेत असू द्या, ही ग्रामपंचायत आपण ज्याप्रमाणे शिवकर ग्रामपंचायतीवर आमचं लक्ष आहे का एक नंबरची कशी होईल, तसंच लक्ष आमचं अकोर्ली ग्रामपंचायत आणि चिपला ग्रामपंचायतीवर आम्ही ठेवलेलं आहे. याचा अर्थ दुसऱ्या ग्रामपंचायतीवर लक्ष नाही असं नाही, पण जास्तीचा जो वाटा आहे तो वाटा या तीन चार ग्रामपंचायतींना, सुकापूर असू द्या, या तीन चार ग्रामपंचायतींना आपण या ठिकाणी नेहमी जास्त निधी देण्याचं काम करतो. आणि म्हणून या गावाचा विकास करण्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी प्र प्रयत्न केलेले आहेत असं सर्वांचं मी अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी महिला भगिनी भरपूर आल्यात. का आल्यात ते मला काल सुनील पाटीलनी सांगितलं, विश्वजितनी सांगितलं किंवा यांना समाज हॉल पाहिजे तुम्हाला ना, कुठं जागा आहे? जागा आपल्यापैकी आहे का काय जागा आहे ना, मग ठीक आहे. ह्या आपल्याला मे महिन्यामध्ये तुमच्या याचं भूमिपूजनाचा नारळ आपण त्या ठिकाणी फोडू. आणि आपला शब्द आहे आणि शब्द कधी चुकीचा शब्द आमच्याकडून कधी येणार नाही. म्हणून मे महिन्यामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा त्रास देऊ की आपण भूमिपूजनाला त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र जमू, महिला एकत्र आल्या पाहिजे तरच आपल्या गावाचा विकास होईल. आज तुम्हाला समाज हॉल नसता पाहिजे तर तुम्ही आल्याच नसता इथे. हे आपणाला काय हवं ते लोकांपर्यंत आमच्यापर्यंत पोहोचवलं तर पाहिजे ना. आता सुनील आहे, विश्वजित आहे, सर्व मंडळी या ठिकाणी. आता आज विघरच्या सर्व महिला खरोखर जो जिवंत प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न, सर्वांसाठी हा प्रश्न जिवंत आहे. आणि मला वाटतं यंदा जास्त त्याची तीव्र झळ सर्व म्हणजे महाराष्ट्रभर बसणार आहे असं आता या उन्हावरून वाटायला लागलेलं आहे. परंतु आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपले सर्वांचे लाडके आमदार माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली आज आपल्या पनवेल गावागावामध्ये आपण जलजीवन मिशनचं काम सर्व गावामध्ये घेतलेलं आहे. मधल्या कालामध्ये प्रश्न असा आला का निधीचा प्रश्न उत्पन्न त्या ठिकाणी झाला, म्हणून आपल्या गावोगावची काही ठिकाणची कामं बंद पडली, त्याच्यामध्ये विघरसुद्धा मला वाटतं आहे. आणि मला वाटतं या पुढल्या महिन्यापासून पुन्हा ते काम चालू होणार आहे. आणि वाटतंय एक महिना थोडी कल काढा, आता एक महिना पाणी असेल जरा बऱ्यापैकी, एक महिना जरा कल काढा आणि या दृष्टिकोनातनं आपण या जलजीवनच्या मा माध्यमातनं प्रत्येक घरामध्ये नळ गेला पाहिजे ही भूमिका पंतप्रधान मोदी साहेबांची आहे, आमदार साहेबांची आहे. आणि म्हणून हे काम सुद्धा आपण लवकरात लवकर चालू करून प्रत्येक घरामध्ये पाणी कसे देता येईल या दृष्टिकोनातनं आपण सर्वांनी आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.